नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. मस्तपैकी पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. बाहेर खूप पाऊस पडत आहे आणि खरं सांगू का, असा पडता पाऊस बघत बसण्याची मजा मला घ्यायची होती. संपूर्ण स्वयंपाकाचाही कंटाळा आलेला आहे, त्यामुळं आज काहीतरी सोपं, सुटसुटीत पण वेगळं असा काहीतरी नुसता भाताचा प्रकार करावा असं मनात आलं. त्यामुळं आज जरा वेगळ्या प्रकारची खिचडी करत आहे. नमस्कार, मी Amita Date A one Sugras रेसिपीच्या किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण चना खिचडी करत आहोत. त्यासाठी एक बाऊलभर ब्राऊन राईस घेतलेला आहे, अर्धा बाऊल चणा घेतलेला आहे आणि अर्धा बाऊल हरभरा डाळ घेतलेली आहे. हे सगळं आपण स्वच्छ दोन वेळेला पाण्याने धुवून घेऊयात आणि थोडं गरम पाणी घालून भिजत ठेवूयात. हरभरे गरम पाण्यात भिजवल्यामुळं मस्तपैकी दोन तासात छान भिजून होतात. म्हणून मी दुपारी पाच वाजताच हरभरे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले आणि नंतर परत आरामाने बाकीची तयारी केली. हरभरेही छान भिजून झालेले आहेत आणि डाळ तर अर्धा पाऊण तासातच भिजते. तांदूळसुद्धा चांगला अर्धा तासात भिजून होतो. ही माझी तयारी झालीच आहे. या चना खिचडीसाठी आपण आता कढीपत्ता, दोन बटाटे, कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, मटार आणि कोथिंबीर असं साहित्य घेतलेलं आहे. यासाठी नुसता कांदा टमॅटो घेतला आणि भात घेतला तरी काहीच हरकत नाही. या भातासाठी आपण पाणी तापवत ठेवलेलं आहे. पहिल्यांदा मी पाच वाट्या पाणी तापवायला ठेवलेलं आहे. तुम्ही जर अजून A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. रेसिपीला लाईक करून मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेऊन त्यात जिरे, हिंग, हळद अशी फोडणी केली आणि त्यामध्ये बटाटा परतून घेत आहे. थोडासा बटाटा परतून झाला त्यामध्ये कढीपत्ता घालत आहे आणि तसेच अशा मध्ये फोडून घेतलेल्या चार पाच मिरच्या घालत आहे. त्यातच कांदाही घालणार आहे. हे छान परतून घेऊयात. सगळं साहित्य फोडणीमध्ये एकाच वेळेस घातलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यातच आता आपण हे हरभरे घालून घेऊयात. हे हरभरे घालून झाले की त्यातच भिजवलेली जी डाळ आहे ती पण घालायची. सगळं छान परतून घ्यायचं आणि मग आपण भिजवलेला जो तांदूळ आहे तो ह्यामध्ये घालायचा.
कधीतरी स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला तर आपल्याला पटकिनी आणि वेगळा काहीतरी असा पदार्थ हवा असं वाटतं. यासाठी नुसते हरभरे भिजत घालणं एवढंच महत्त्वाचं काम आहे. ही तुम्ही चना खिचडी म्हणून म्हणलं तरी चालेल. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे करू शकता, पण काही काही वेळेला चणा शिजण्यासाठी जे पाणी लागतं ते कुकरमध्ये थोडंसं कमी जास्त होण्याची शक्यता असते. हे डाळ, चणा आणि तांदूळ हे छान फोडणीमध्ये परतून घेऊन त्याला एक थोडीशी वाफ देऊन घेऊया. अगदी दोन मिनिटांची वाफ देऊन घेतली तरी चालणार आहे. हे छान फोडणीमध्ये परतून झाल्यानंतर आपण जे पाणी उकळायला ठेवलेलं आहे ते पाणी ह्यामध्ये घालूयात. आपण उकळण्यासाठी पाच वाट्या पाणी ठेवलेलं होतं ते सर्व पाणी इथं घालत आहे आणि तीन वाट्या अजून पाणी उकळायला ठेवणार आहे. ही खिचडी डायरेक्ट कुकरमध्ये करायला काहीच हरकत नाही, पण मला स्वतःला अशी खिचडी आवडते आणि डायरेक्ट गॅसवरती म्हणा किंवा चुलीवरती असे भाताचे प्रकार शिजवले तर त्याची चव वेगळी लागते असं माझं तरी मत आहे आणि मला ते आवडतातही. वेळेअभावी कुकरमध्ये खिचडी केली तरी काहीच हरकत नाही. आता आपण ह्या खिचडीमध्ये लाल तिखट, जिरेपूड, काळा मसाला आणि धनापूड थोडी जास्त घातलेली आहे. असं घालून एक दहा मिनिटाची वाफ देऊन घेत आहोत. तशी आपल्याला वीस मिनिटाची वाफ द्यायची आहे, परंतु मध्येच आपल्याला दहा मिनिटांनी नंतर किती पाणी लागणार आहे हे चेक करायचं असतं. म्हणून हे पाणी किती आटलं हे चेक करण्यासाठी आपण एक पहिली दहा मिनिटाची वाफ देऊन घेतलेली आहे. इथं मी उकळतं तीन वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे आणि अजून तीन वाट्या पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता अजून एक दहा मिनिटाची वाफ देऊन घेत आहोत. आपण जे पहिलं तीन वाट्या पाणी घातलेलं होतं ते सगळं ह्या खिचडीमध्ये मुरलेलं आहे. आता आपण हरभरा कितपत शिजलाय हे चेक करूयात आणि मग पाणी घालूयात. थोडासा अजून हरभरा शिजला तरी चालणार आहे, म्हणून अजून तीन वाट्या पाणी घालत आहे. एकंदरीत आपण इथं नऊ वाट्या पाणी वापरलेलं आहे. ह्यामध्ये आपण आता चवीनुसार गूळ घालत आहोत. तुम्हाला हवे असल्यास घाला, नाहीतर नाही घातला तरी चालेल, परंतु हरभऱ्याची उग्रता जाण्यासाठी गूळ हा वापरलेला चांगला. चवीनुसार मीठ घालूयात. आता खिचडीच्या कढईच्या खालती एक जाडबुडाचा तवा ठेवलेला आहे आणि त्यावरती ही खिचडीची कढई ठेवलेली आहे. म्हणजे मंद अशी वाफ ह्या खिचडीला लागेल आणि खिचडी खालती करपणार पण नाही. मध्येच अशी झाऱ्याने खिचडी घोटून घ्या, म्हणजे खिचडी छान एकजीव होईल. ही आपली खिचडी आता मस्तपैकी मंद गॅसवरती छानपैकी होईल.
इथं मी खिचडी आपली व्हायला आलेली आहे म्हणून शेवटी हे फ्रोझन मटार त्याच्यावरती घालत आहे. हे फ्रोझन मटार A-1 Sugras रेसिपीमध्येच केलेले आहेत. ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्यावरती थोडासा टॅमॅटो, खोबरं, हे मी सुकं खोबरं घालत आहे, ते छान घालून थोडी कोथिंबीरही घालत आहे. असं थोडा वेळ झाकण ठेवून पाच मिनिटांनी गॅस बंद करूयात. तोपर्यंत मी आता टॅमॅटोची अगदी सिंपल अशी कोशिंबीर करत आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि साखर आणि दाण्याचं कूट घातलं आहे. आज अगदी साध्याच पद्धतीने सगळं करायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे मी जास्त काही करण्याच्या भानगडीत पडलेली नाही आहे. खिचडी वाढायला घ्यायच्या वेळेस परत त्यावरती थोडंसं टॅमॅटो, खोबरं, कोथिंबीर हे घालून एक चमचा तूप घालून आपली बाकीची तयारी होईपर्यंत झाकून ठेवणार आहे. कोणतेही खिचडी म्हणलं की असं मस्तपैकी तूप तर पाहिजेच आणि तरच खिचडी खायला खूपच मजा येते. ह्या खिचडीबरोबर मी आता मुगाचा पापड भाजून घेत आहे. तुम्हाला हा पापड तळायचा असेल तर तळा, पण मी आज हलका आहार घ्यायचं ठरवलं असल्यामुळं पापड भाजूनच घेत आहे. आ हा हा हा, ह्या खिचडीचा वास तर खूपच सुंदर सुटलेला आहे. अशी वाफाळती गरम गरम वाफाळती खिचडी घ्यायची आणि पोर्चमध्ये म्हणा, बाल्कनीत म्हणा, टेरेसवरती कुठंही बसून पडत असलेला पाऊस बघत बघत ह्या खिचडीची मजा घ्यायची. लिंबू, शेंगदाण्याची चटणी, आपण केलेली टॅमॅटोची कोशिंबीर, भाजलेला पापड आणि थोडंसं दही, तसंच खिचडीवरती छानपैकी खोबरं, कोथिंबीर असं घालायचं आणि मस्त तुपाची धार सोडायची. आ हा हा हा, असा हा बेत अगदी सिंपल आहे, पण चवीला मात्र ही खिचडी अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झाली आहे. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.